सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लेळा आहे प्रत्यस्थानी बायसा भेटी सर्वज्ञांची व भक्त बायसाची प्रथम भेट गावावरून पुढे दिंडी निघाली त्या दिंडीसोबत मुक्काम दर मुक्काम करीत करीत स्वामी पैठण पर्यंत आले व पैठण येथे भोगावती म्हणजे पाताळातून जिथे नदीचा उगम झाला तिथे भोगावती नाव पडले तिथे चौकटीवरी म्हणजे चौकोने ओट्यावर स्वामींनी लोंबता श्रीचरणी म्हणजे मांडी न घालता श्रीचरण मोकळे सोडून आसन झाले मग बोणेबाई मात्र स्नाने केली म्हणजे मुक्कामाच्या ठिकाणी गेल्यावर गावात न जाता गावाबाहेर स्नान करून मग तीर्थाला जाणे अशा प्रकारे स्नान करून अष्टतीर्थी म्हणजे आठ प्रकारचे तीर्थ करून आल्या मग मात्रा घेतली व बोणेबाया स्वामींना विनंती करतात बाबा मौन्यदेव हो चला आता गावात जाऊ स्वामी म्हणतात बाई तुम्ही पुढे जा आम्ही मागून येऊ हे स्वामींचे बोलणे ऐकून बोणेबाया म्हणतात मौन्य देव हो हे पैठण नगर खूप मोठे आहे येथे हाते हातू नपविजे म्हणजे इतकी गर्दी आहे की आपला एक हात दुसऱ्या हाताला धरू शकत नाही तेव्हा तुम्ही इथे चुकसाल व आम्हाला तुमची भेटही कशी होणार स्वामी म्हणतात बाई आम्ही तुम्हाला असेच असेचवीत चोजवीत येऊ चोजवी म्हणजे शोधत शोधत येऊ असे म्हणतात बोणेबाया पुढे गेल्या व बाईसाची जिथे गुणफा होती तिथे आल्या बोणेबायांची व बाईसाची यापूर्वीच ओळख होती त्यामुळे भेट झाली व बोणेबाया बाईसा पुढे स्वामींचे गुणवर्णन करू लागल्या बाईसाचे पूर्ण नाव नागूबाई होते तेव्हा त्या म्हणतात आओ आओ नागूबाई आमच्या सोबत एक मौन्य देव आहेत यावर स्वामींच्या लेळा सांगू लागल्या काय सांगावी सर्वज्ञांची सुंदरता इतकी कि स्वामींसारखे दुसरे कोणीच नाही काय सांगावे स्वामींचे लावणे म्हणजे तेच हवे हवेसे वाटणारे आणि काय सांगू स्वामींचे सामर्थ्य असे म्हणून आश्चर्यचकित करणारी चोराची गोष्ट व दोन रेड्यांची झुंज कशी मिटवली आणि गोकुळ अष्टमी पूजा कशी स्वीकार केली अशा अनेक लेळा सांगितल्या असे ऐकताच बायसाला स्वामींविषयी संचला म्हणजे आकर्षण निर्माण झाले यावर बायसा विचारते कि ते, ते पुरुष कुठे आहेत तेव्हा बोणेबाई म्हणते कि तेवतीला थांबलेले आहेत मग छाया गोपाळी म्हणजे विष्णूच्या मंदिरात बिढार ठेवले नेहमी प्रमाणे बायसा विक्षेला गेल्या परंतु व्रतस्थ असल्यामुळे फक्त दुधापासून बनविलेलेच पदार्थ घेत असत व लोक सुद्धा दुधाचे पदार्थ वाढत असत अशा प्रकारची भिक्षा बायसा घेऊन आल्या व नंतर तांबटी म्हणजे तांब्याचे लहान ता, तुळसी घेऊन म्हणजे बायसांचे ज्येष्ठ गुरु बंधू त्यांच्या गुंडफेकडे निघाल्या इकडे स्वामी भोगावतीच्या खांदिहुनी म्हणजे गावाच्या वेशीच्या दरवाजाला असलेली खिडकी ज्याच्यातून फक्त माणूसात येऊ शकेल पशुप्राणी वगैरे येऊ शकत नाही अशा खिडकीतूनच सर्वज्ञ स्वामी पैठण नगरी मध्ये प्रवेश करू लागले स्वामींच्या श्रीचरणी म्हणून डबल डोक्यावर घेतली होती आणि धरिली असे म्हणजे डोक्याच्या पाठीमागे नेमून दोन्ही हातात अंगीच्या बाह्या धरल्या अशा पद्धतीने स्वामी नरसिंह भिंतीच्या पलीकडून म्हणजे पश्चिम दिशेकडून येऊ लागले तेव्हा बाईसाची व स्वामींची भेट झाली बायसाने स्वामींकडे पाहिले आणि उभी राहून म्हणत म्हणते की हे पुरुष तर आपल्या पैठण नगरी मधले दिसत नाही तेव्हा गोणेबायांनी सांगितले ते पुरुष हेच असावे असा विचार करून बायसाने स्वामींना विचारले आपण काय मेहकर कडून आलात काय स्वामींनी श्रीमुकुटानेच होकार दिला परत बाईसाने विचारले तुमच्या सोबत दोन बाया आहेत काय तेव्हाही स्वामींनी श्रीमुघुटानेच होकार दिला परत बायसा म्हणतात तुमचे नाव मौन्यदेव आहे काय आता हे स्वामी श्रीमुकुटानेच होकार देतात तेव्हा बायसा म्हणतात तरी चला आपण आमच्या गुंडफेत जाऊ असे म्हणतात स्वामी मागे व बायसा पुढे असे बायसाच्या गुंडफेत आले मग बायसाने स्वामींना पाय पुसणे बसायला दिले सर्वज्ञ स्वामी त्या पाय पुसण्यावर बसले मग बायसाने हमसुबाईला सांगितले की महात्म्याला पाणीभात द्या असे म्हणताच हमसुबाईने स्वामींना दुधी करंटा म्हणजे वाळलेल्या दुधी भोपळ्याची करवंटी अर्थातच त्यावेळेस हेच असावेत त्या करंट्यात स्वामींना भाताची आरोगणा दिली मग बायसा स्वामींना म्हणतात मौन्य देव हो आपण महात्म्या आपल्याला त्र्यंबकेश्वर ला जाण्याची काय गरज आपण असे काहीसा त्रिंबक म्हणजे संन्यासी माणसाला सारे जग श्री त्रिंबका सारखे आहे त्यापेक्षा हे पैठण नगर बरवे म्हणजे खूप चांगले आहे इथे पिंपळेश्वरा सारखे पैठणचे प्रसिद्ध असलेले क्षेत्र आहे त्यामुळे आपण इथेच वास्तव्य करा आणि आम्ही आपलेच आहोत कोणी दुसरे नाही असे समजा आम्ही परके लोकांचे आहोत असे समजू नका ही गुंफा आणि आम्ही तुमचेच आहोत इथेच पाणी भाताची आरोगणा करा भोगनारायणाच्या मंदिरात निद्रा करा पण त्रिंबकेला जाऊ नका आपण जिथे राहतो तिथेच त्रिंबक आहे असे बायसा पुन्हा पुन्हा। स्वामी भोगनारायणाकडे पहुण करण्यासाठी गेले बाईसाने स्वामींना जाळी म्हणजे पान थरण्यासाठी दिले मग सर्वज्ञांनी भोगनारायणी पहुण स्वीकार केला अशा प्रकारे प्रथम दिवशी स्वामींनी पाय पुसण्यावर बसून दुधीकरंट्यामध्ये बाईसाची पाणी भाताची आरोगणा स्वीकार केली दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे पूर्व जोडी फळासाली भाग्य उजळले तरी प्रभूजी आले घरी या काव्यानुसार भक्ताची तथा ईश्वराची सेवा घडली म्हणून तर प्रत्यक्ष परमेश्वर बाईसाच्या घरात आले या लेळेत सर्वज्ञांनी आपल्याला दोन महत्वाच्या गोष्टी शिकवून जीवन जगण्याचा एक आदर्श दिला पहिला आदर्श म्हणजे आपल्याला कुठेही निसंकोचपणे जसे असेल तसे अर्थातच उपाधी नसताना कुठलाही थाटमट नसताना प्रसन्न मनाने कोणत्याही जागेवर बसता आले पाहिजे प्रत्यक्ष ईश्वर अवतार असून सुद्धा पाय पुसणे बसायला देताच त्या पाय पुसण्यावर बसले व एक साधा वाळलेला भोपळा त्याच्या करवंटीत पाणीभात स्वीकार केला म्हणजे पदार्थ सुद्धा कसलाही असो तो कशातही खाता आला पाहिजे भांडेच नाहीत किंवा पाठचं नाही पदार्थ बरोबर नाही असे न मानता जसे दिले तसे स्वीकार करणे हाच खरा महत्वाचा गुणधर्म आहे नव्हे तर यातच स्वामींनी मानवता व माणूस की व योग्य आचारामा सर्वांना शिकवला व एक आदर्श जीवन जगता यावे यासाठी आधी स्वत केले व मग सांगितले असेही म्हणता येईल म्हणून हाच स्वामींचा आदर्श आपणही आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न करूया दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका